हे गाईज,
ती आम्हाला ओळखत नाही म्हणून वर आली ती चहा प्यायला आमच्यासोबत.
ती आम्हाला व्हिडिओ मध्ये घेते. हा.
हा
हे म्हणे हे.
गाईज, आम्ही चहा प्यायला गेलेले होतो आणि तिथे चहा पिला आणि आम्ही हायवेवर फोटो काढले आणि आम्हाला
ए, आपण थोडी धूळ पण खाल्ली असेल ना
हा हा आणि आम्हाला मुंग्या चावून गेले, ते पण लाल लाल मुंग्या.
इतक्या मुंग्या चावल्या.
हिला नाही चावल्या, आम्हाला दोघींना चावल्या.
चावल्या गाईज, चावल्या.
मला आणि हर्षदाला चावल्या, फक्त नाही चावल्या हिला.
माझी फिलिंग
मग चाल, आता आम्ही हॉस्टेलला चाललो. मग हॉस्टेलला जाऊन परत आम्ही डेअरीवरती दूध.
तुम्हाला आमचं हॉस्टेल माहिती ना, शिवसृष्टी गर्ल्स?
आज आम्ही कोजागिरी पौर्णिमा करणार आहे.
हा.
सो गाईज, तुम्ही पण बघा, हा,
हा, त्याचा आम्ही संध्याकाळी ब्लॉग अपलोड करणार आहे, तो please do subscribe, view, like, comment, comment करा, कमेंट.
share, like.
एवढ्या एवढ्या गोड गोड पोरी बोलताय, मग तर करूनच टाका. तर मी कुठे होती? तर आम्ही हॉस्टेलला जाऊन परत दूध घ्यायला जाणार आहोत. काय कोण? हा, ते पण म्हणजे
म्हशीचं गाईस, म्हशीचं.
काही अन्न म्हशीचं दूध घेणार आहे आम्ही.
तर मग दूध घेऊन आणि आम्ही आज सायंकाळी, रात्रीचं, सॉरी, रात्रीचं दूध आटवणार आहोत.
गाईज, आता ती पिशवी आणायला चाललेली आहे आणि बघा ती पिशवी घेऊन आली. आता मी दूध घेऊन येतो.
हे आमचं अँटिक पीस जे आम्हाला बाय बाय करतंय. So finally we are on the way. आता निघतो आम्ही आणि या हॉस्टेलच्या सर्व मुली जमा होऊन आम्हाला बाय बाय करताय. सो आता आम्ही जातो दूध घ्यायला. सो मच गर्दी, सो मच वेट आणि आलो इथे आम्ही थेट. बघा बघा तुम्ही गर्दी बघा किती आहे इथं. बापरे बापरे, खूपच जास्त. थकलो आम्ही उभं राहून.
गाईज, तसं तर मला भूक नव्हती, पण हर्षदाचा उपवास होता म्हणून मी मुद्दाम इथे पाणीपुरी खायसाठी आलेली आहे आणि ती बिचारी मोबाईलमध्ये बघते. तिचं तोंड बघू शकता गाईज तुम्ही कसं झालेलं आहे. सो आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि आम्ही प्रिपेरेशनसाठी स्टार्ट केलेलं आहे. तर पहिला कढईला साबणाचा बूट लावते आणि त्याच्यानंतर आता मातीचा बूट लावते, म्हणजे ती काळी पडणार नाही. आणि आता ती कढई पूर्ण प्रिपेअर आहे त्याच्यात दूध बनण्यासाठी.
तुम्ही बघू शकता हा लाकूड चोर. आम्हाला जनरली लाकडं भेटलेले नाही आहे, सो आम्ही ढापून आणलेले आहे इथं.
तुम्हाला आमचा लाकूड चोर कसा वाटला हे नक्की सांगा गाईज.
सो श्री गणेश झालेला आहे आणि इथे दुधाची पिशवी फुटली आहे. सो तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, आपण 10 वाजता बनवायला सुरुवात केलेली होती आणि आता रात्रीचे 10:45 झाले फक्त चूल पेटवून आणि दूध टाकेपर्यंत. तुम्हाला आता वाटतंय रात्रीचा 1 वाजेल, पण तुम्ही कुठेच जाऊ नका, स्टे ट्यून. तर गाईज, खूप साऱ्या कष्टानंतर आपल्या दुधाला पहिला उकळा आलेला आहे आणि खाली बेकार थंडी वाजत होती. हर्षदाला पण खूप थंडी वाजत होती. मग तिने सिद्धीला सांगितलं स्वेटर आणायला आणि तिने बघा ते वरतून फेकलेलं आहे स्वेटर. मित्रांनो बघा, हे लोक फक्त फोटोसाठी आलेले. हे 3 माकडं, त्यांनी काही काम नाही केलं आणि फोटोशूट इतक्या जोमात चालू आहे की बापरे, सगळं आम्हीच केलं. आणि हे बघा, हे आमच्या अश्विनी मॅडम.
तर बघा आमची यडपट गँग, यांना कामचोर म्हटल्यावर हे लगेच काम करायला लागले. आणि यांच्या दिखाव्यावर जाऊ नका गाईज, हे खरंच खूप कामचोर, हे फक्त दिखाव्यासाठी काम करताय सगळे. पण बघा गाईज, हर्षदाला काहीच फरक नाही पडत आहे. आता ही कामचोर गँग इथे अराईव्ह झालेली आहे, पण कामचोर गँगमधला एक कामचोर कमी आहे guys. I think so at least आज तरी ही कामचोर गँग आम्हाला काम करू लागेल. आता कामचोर नंबर 4ची एंट्री झालेली आहे आणि आता आम्ही या चारी पण कामचोरांना कामाला लावणार आहे गाईज. आता आम्ही मस्तपैकी त्या दुधाच्या अवतीभोवती घेरा घालून बसलेलो आहे आणि मस्त सगळ्या गप्पा मारताय, काही मोबाईलमध्ये बघताय. तर आमच्याकडून जाळच लागत नव्हत्या, मग मावशीची एंट्री झाली आम्हाला मदत करण्यासाठी. आणि बघा मावशी आल्या आल्या जाळाचा वेग किती वाढलेला आहे. पॉवर ऑफ मावशी. बासुंदी, फ्रेंड्स, चंद्र आणि नाईट टाईम, यार काय कॉम्बिनेशन आहे. आणि आता सगळ्यांच्या अंगातली मस्ती बाहेर येतील, सगळे डान्स करताय बघा गाईज.
चालू झालं.
हाय, मी हाय सिद्धी, मी भांडे धुणार आहे, बाकीचे खाणार आहे. मी बनवलं सगळं काही, मी केलंय सगळं काही, मी केलं, माझ्याकडे गेलं सगळं काही मी बनवलेलं आहे, फक्त हे खाणार आहे.
हा हा.
सगळी मेहनत माझी आहे,
हो बरोबर, एवढे मेकअप करून आले म्हणून चांगली दिसते बरं का तू, बरोबर आहे, धूळ मध्ये होती तू म्हणून.
सगळी मेहनत माझी, सगळी मेहनत माझी,
बोलताय फक्त आणि इथं धूर होतोय सगळा.
सगळी मेहनत माझी आहे, पण हे ओव्हर ऍक्टिंग करताय म्हणून काय बोलता येणार नाही मला जास्त काय. बाय.
बघा मित्रांनो, फायनली खूप साऱ्या कष्टानंतर आमची बासुंदी तयार झालेली आहे आणि तिचा स्मेल इतका छान येतोय की बापरे. पण तिकडे अजून डान्स करणं थांबतच नाही आहे. बघा यांचा डान्स अजून चालूच आहे. कामापेक्षा जास्त नखरे करणाऱ्या मुली जास्त आहे आमच्या हॉस्टेलमध्ये. तुम्ही बघूच शकता व्हिडिओ स्टार्ट झाल्यापासून काही नाही तर काहीच काम न करता पूर्ण क्रेडिट घेतलं आहे, जसं की आमची सिद्धी आणि हे पया मॅडम. कानाचा मोबाईल कधी सुटेल हे देवाला पण माहीत नाही, जसा की तो चिटकून गेलाय कानाला. आणि आता सगळ्यांचे पेशन्स संपले, सगळे त्या बासुंदीकडे असे बघताय, सगळ्यांच्या तोंडाला पाणी आलेले बघा, तुम्ही बघू शकता सगळ्यांचे तोंड. आणि मावशी सगळ्यांना ते वाटताय. बासुंदी बनायला लागलेले आहेत 2-2.5 तास. आम्ही त्या 2-2.5 तासात फुल एन्जॉयमेंट केली. आणि बघा ही सिद्धी आणि तिची रूममेट फुकटचं क्रेडिट घेत आहे गाईज. हे आत्ताशी आलेलं आहे पूर्ण बासुंदी झाल्यावर आणि बघा असं सांगताय आम्हीच बनवलं आहे सगळं.
आता आपण सगळ्यांचा रिव्ह्यूज घेणार आहोत, कशी झाली आहे. सांग हर्षदा, कशी झालंय?
बदाम शेक सारखी लागते.
तू सांग कसं झालंय?
एकदम मस्त.
तू?
मस्त.
हर्षाली?
लल्लनटा.
<laughs>
It was very nice.
अरे वा. मावशी?
Nice, खूपच छान.
गोड गोड.
मला आवडलं.
एकच नंबर.
एक नंबर.
मी बनवलेले म्हणून सगळ्यांना आवडेल.